वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा Balasaheb Ambedkar आपल्या अनेक विधानांनी चर्चेमध्ये असतात. त्यांनी नुकतंच नाशिकमध्ये एक विधान केलेलं आहे आणि ते विधान आहे की लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जाणारा पैसा हा आदिवासी समाजाच्या, आदिवासी समुदायाच्या विकासा विकास निधी आहे आणि तो विकास निधी यासाठी वापरला असं का म्हणाले Balasaheb Ambedkar? नेमकी काय आहे त्यांची भूमिका, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीचे नेते Balasaheb Ambedkar आपले अनेक विधानाने चर्चेमध्ये असतात. त्यांनी मध्यंतरी आपण पाहिलं होतं दंगलीच्या संदर्भाने विधान असेल, शांततेच्या संदर्भाने विधान असेल, राजकीय युत्यांच्या संदर्भाने विधान असेल आणि अनेक नेत्यांच्या संदर्भाने त्यांची विधानं असतील. ती विधानं आपण पाहतोय अनेक वेळा गाजत असतात. जरांगे पाटील असतील, छगन भुजबळ असतील, या नेत्यांच्या विरोधामध्ये देखील त्यांनी अनेक वेळा त्यांनी भाष-, आपली जी भाषा आहे, जी विधान आहे ती केलेली आहेत आणि ते विधानं बऱ्याच अंशी ती खरी देखील असतात आणि अशी विधानं केल्यानंतर ते चर्चेमध्ये राहताना आपल्याला दिसून येतात. आणि मग आत्ता आपण पाहतोय खरं तर नाशिकमध्ये एक आंदोलन सुरू आहे आणि आदिवासी नेते असलेले, अ, पेसा भरतीच्या संदर्भाने जे पी गावित यांचं आंदोलन सुरू आहे आणि जे पी गावित यांचं आंदोलन ह्या पेसा भरतीच्या संदर्भाने सुरू आहे आणि हे आंदोलन चालू असताना नाशिक येथे Balasaheb Ambedkar यांनी त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेतल्यानंतर Balasaheb Ambedkar म्हणतात, खरं तर बजेटच्या संदर्भाने सात टक्क्याचा जर विचार करायला गेलं तर सत्तर हजार कोटी हा जो निधी आहे, सत्तर हजार कोटी ह्या आदिवासी विकासाचा निधी आहे, आदिवासींच्या कल्याणाचा निधी आहे. परंतु आदिवासी कल्याणाचा निधी हा खरं तर सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी वापरल्याचा आरोप Balasaheb Ambedkar करतात. आपण पाहतोय या आधी देखील दलित विकासाचा निधी असेल किंवा एस सी एस टी यांच्या विकासाचा निधी असेल, मागासवर्गीय विकासाचा निधी असेल, असा निधी प्रत्येक सरकार आपल्या काळामध्ये कमी अधिक प्रमाणात विकासाच्या दृष्टीने वापरत असतो. परंतु हा निधी वापरत असताना त्या समुदायाचा विकास न करता हा खरं तर तो निधी इतरत्र वळवला जातो आणि अशा घटना अनेक वेळा घडत असतात. मग सरकार महायुतीचं असो की महाविकासचं, या दोन्ही सरकारच्या काळामध्ये आपण पाहतोय की बऱ्याच वेळा हा जो निधी आहे, दलित आदिवासीचा निधी असेल किंवा दलित वस्त्यांचा विकासाचा निधी असेल, आदिवासींचा निधी असेल, आदिवासी विकासाचा निधी असेल, हा निधी खरं तर आपण पाहतोय बऱ्याच वेळा सरकार इतरत्र वळवताना दिसून येतात. Balasaheb आंबेडकरांचा असा आरोप आहे की सत्तर हजार कोटी हे आदिवासी समाजाच्या विकासाचा जर निधी धरला तर हा निधी लाडकी बहीण योजनेसाठी खरं तर सरकारने वापरलाय असा ते आरोप करतात. घटनेची एक बांधिलकी असते, एक तरतूद आहे. भारतीय संविधान सांगतं कल्याणकारी राज्याची संकल्पना भारतीय संविधान मांडत असते. आणि मग हे कल्याणकारी राज्य म्हणजे काय, तर देशातील मागास वर्गाला किंवा देशातील जनतेला अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा दिल्या पाहिजे. आणि विशेषतः दलित आदिवासी समुदाय हा जो बॅकवर्ड समुदाय आहे, हा जो मागास समुदाय आहे, या मागास समुदायाच्या सर्वांगीण विकासासाठी खरं तर हा निधी सरकार ठेवतं आणि हा निधी संविधानिक दृष्टीने, घटनेच्या तरतुदीने, घटनेच्या बांधिलकीने हा निधी खरं तर सरकारला ठेवावा लागतो. तर ती जबाबदारी सरकारची असते. आणि मग विकासाच्या बाबतीमध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना चालवत असताना सरकारला हा निधी त्या समुदायावर खर्च करायचा असतो. परंतु बऱ्याच वेळा असं होतं, सरकार कोणाचंही असो, बऱ्याच सरकारने असे निधी अनेक वेळा इतरत्र वळवलेले आपल्याला दिसून येतात. आदिवासी बजेटच्या संदर्भाने विचार करायला गेलं तर आज आदिवासी समुदायाची जर समुदायाचा जर विकासाचा जर मुद्दा घेतला तर आजही मेळघाटमध्ये खरंच तिथल्या लोकांना अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत घटना, खरं तर ह्या मूलभूत गरजा त्यांच्या पूर्ण झाल्यात का? आदिवासी वाडी तांड्यावर शाळा गेल्यात का? आदिवासी वाडी तांड्यावरल्या शाळा सुधारल्यात का? किंवा तेथील स्त्रियांचा विकासाचा दर्जा, तिथल्या मुलांचा जो दर्जा आहे किंवा कुपोषणाचं प्रमाण आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला दिसून येते. आणि मग याच या अशा या सगळ्या घटनेतून आपल्या लक्षात येतं की आदिवासी समुदायाच्या विकासाचा निधी हा त्यांच्यापर्यंत जात नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचला पोहोचवल्या जात नाही आणि याला जबाबदार कोण असेल तर स्वाभाविक आहे की शासनाची यंत्रणा याला जबाबदार असते. परंतु अशा प्रसंगी बऱ्याच वेळा कार्यकर्ते, नेते हे हे जागृत भूमिका घेतात आणि या भूमिकेतून ते आंदोलन होतं आणि त्याच्यातून तो निधी परत तिकडे वळवला जातो. आणि अशाच प्रसंगी आज आपण पाहतोय Balasaheb Ambedkar यांनी जे पी गावितांची जेव्हा भेट घेतली तेव्हा या भेटीनंतर त्यांनी सांगितलं की ह्या संदर्भाने जर तुम्हाला न्याय मिळवायचा असेल तर येत्या काळात तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या घरासमोर आपलं आंदोलन करावं लागेल, तिथे ठाण मांडावं लागेल, तिथे बसावं लागेल, असा सल्ला देखील गावित यांना Balasaheb Ambedkar देतात. मेळघाटमधला आदिवासी असू द्या की महाराष्ट्रातल्या इतर कानाकोपऱ्यातला वाडी तांड्यावरला आदिवासी समुदाय असू द्या, या समुदायाची प्रगती म्हणावी तशी झालेली नाही. स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असे अनेक आदिवासी गावं आहेत ज्या गावामध्ये आजही कच्चा रस्ता आहे, नव्हे नव्हे तर काही गावात रस्ताही नाही. आणि अशी वाडी तांड्यावरली परिस्थिती असताना सुद्धा सरकार हा निधी का वळवतो हा देखील प्रश्न पडतो. खरं तर सरकारने हा निधी वळवू नये, कारण लोकांचा विकास पाहायला गेलं तर आजही आदिवासी समुदायाचा विकास झालेला आपल्याला दिसून येत नाही. किनवट असेल, गडचिरोली असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, विदर्भातले असे बरेच जिल्हे आहेत. त्या जिल्ह्यांमध्ये आपण जेव्हा पाहतो तेव्हा तेथील आदिवासींच्या वाडी तांड्यापर्यंत रस्ते गेलेले नाहीत, वीज गेलेली नाही आणि मग एवढा विकासाचा अनुशेष असताना सुद्धा सरकार असा निधी जर वळवत असेल तर ही शोकांतिका आहे. यासाठी जनता रस्त्यावर येण्याची दाट शक्यता असते आणि तसाच सल्ला Balasaheb Ambedkar यांनी गावितांना दिलेला आहे. जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाही, पैसा भरती मान्य झाली नाही किंवा अशा अनेक मागण्या आहेत, विद्यार्थ्यांच्या संदर्भात देखील मागण्या आहेत, ह्या जर मागण्या पूर्ण होत नसतील तर मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर आपण आंदोलन करावं, त्यांच्या घरासमोर आपण उपोषणाला बसावं, असा देखील सल्ला Balasaheb Ambedkar देतात. एकूणच काय तर आदिवासी समुदायाचा जो विकास निधी आहे तोच विकास निधी नाही तर दलित विकास निधी असेल, इतर मागासवर्गीयांचा विकास निधी असेल, असे अनेक निधी सरकार इतरत्र वळवत असतात. या निधीवर कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवून असणं आणि खरं तर जागृत असणं हे खरं तर कार्यकर्त्यांच्या आणि समाजाच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं असते. कारण समाजाचा विकास करायचा असेल तर या कार्यकर्त्यांनी, नेतृत्वाने देखील अशा निधी असे निधी कुठे वळवतात का याच्या याच्याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. एकूणच काय, बाळासाहेबांनी केलेला आरोप किती खरा किती खोटा हे आत्ता आपल्याला सांगता येणार नाही, परंतु हा निधी जर खरंच सत्तर हजार कोटी निधी वळवला असेल तर ही शोकांतिका आहे. त्यामुळे सरकार लवकर याच्यावर काय निर्णय घेते किंवा सरकारमधल्या नेत्यांची, जबाबदार मंत्र्यांची याच्यावर प्रतिक्रिया काय येते हे पाहण्यासारखे असणार आहे. धन्यवाद.